बघा, सगळा डोंगर आहे डोंगर. कधी म्हण?
मला मागाशी म्हणत होते.
काय?
त्यांना रिक्षा यायला लाव, तिकडून मी आणतो त्यांना वैदवाडीतून. त्यांना वैदवाडी कशी आली?
काय होतंय तेव्हा गेलं?
आपण नाही.
हाय गाईज, तुम्ही म्हणसाल आम्ही कुठे चाललोय डोंगरात, तर जुनंच आहे, काही नवीन नाही. आम्ही चाललेलो आहे देवाला चाललोय. तर चला तर हो का, सगळी तुम्हाला दाखवण्याचं कारण काय, बघा कुठेतरी झाडाला पान दिसतंय का बघा. सगळी झाडं पानं गळून गेले, झाडं करपल्यात, इतके अवघड झालं. काय खालून रोड आहे, नाही दिसणार. जाऊ दे, चला आपण पुढे थांबणारच आहे. तिथं माकड दाखव. चला, त्या पुजारी मावशीची कळशी भरून देते चांगली.
वरती बिरती कशी तुम्हाला
त्या मावशीने सांगितले पाणी आणा. गार एकदम असं पाणी आणलंय आणि ओढणी पण एकदम भिजवली. आता बघा थोड्याच वेळात ओढणी सुद्धा सगळी सुकते. आम्ही आलो कोंढणपूर. दाखवते, दाखव बघा मंदिर.
बघा, आता ही आम्ही पायऱ्या चढतोय. तिकडं खाली होता आपसायला.
आणि इकडं लय पाऊस झाला रे.
हा, इथं रात्री खूप पाऊस झालाय, खूप गार गार पाणी, तर मजा आली. चला आम्ही दाखवतो पुढचं.
पट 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 पट. आम्ही आलेलो आहे तुकाई माताला. आता डायरेक्ट जायचं, कारण त्याला पाहिलं पोळणार आहे. तर लांबून दाखव. चल, नाही गर्दी. पुढे पुढे.
कोणत्याही गोष्टीचं व्यसन करू नको, सगळं आहे तसंच ठेव.
परत पाहिजे हां.
बघा गाईज, आता आम्ही आलो आहे मंदिरात इथं.
चांगलं दर्शन झालं. मध्ये आता झालं.
काल गर्दी होती.
हो का? मग काल मंगळवार होता. आम्ही आलेला आहे कोंढणपूरला आणि आता एवढे दर्शन घेऊन बसलेलो.
टाइम किती झाला? टाइम
काय माहिती. अरे देवा.
टन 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 काय देवदर्शन झालंय, आता बसलेलो आहे बघा आम्ही.
फोटो काढ, फोटो.
फोटोच काढते की काय?
कुत्ता आ गया. बस सोने के लिए कुत्ता आ गया.
काय करतो इथं?
हे आले बघ गणपतीमध्ये. वा वा, आता मस्त दिसतो फोटो.
मग आवा.
तर काय देवदेव वगैरे झालेला आहे आणि आम्ही चाललेलो आहे घरी. तर काल इथे एवढा पाऊस पडलेला होता की लय आम्हाला तुम्हाला हे आलेलं आहे,
नागिन ताट्या जोरात
बोगदा आलेला आहे आणि आम्ही अजून चाललेलो आहे बोगद्यातून
नागिन नागिन
आलेलो आहे बोगद्यातनं बाहेर. बापरे, किले का सगळे डोंगर आहे.
बंडल ए बंडल ए बाई ए मेरडी आई
इथं जर वेळेस थांबत होतो आम्ही, मग ह्या वेळेस नाही थांबलो फोटो काढायला. चला तर कस एकदम भारी वाटलं.
लागलं बस येते.
आणि पावसामुळे इकडे एवढे झाडं पडलेली होती ना, मग असू दे ना, बस काय कर.
मम्मी बस झाली, बस आली.
पावसामुळे सगळे आंब्याचे झाड पडली होती आणि त्याच्या कैऱ्या पण पडल्या होत्या. त्याच्यामुळे बाबा म्हणले नको म्हणले आपल्याला घ्यायला.
हा
दादा म्हणत होता लय घ्यायचं घ्यायचं.
या एरिया एकदम भारी लागते, पण ते फुटलेल्या सगळ्या अशा माती वगैरे.
ओढणी मी तर ओली करून डोक्याला बांधली.
उद्या आता आम्ही मस्तपैकी गाडीवर खाली उतरतोय, खूप मजा आहे.
चला. हा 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 हा.
चला आपण.